नमस्कार दोस्तांनो, बघा आलोय दिगंशीला देव देव करून आलो तिकडून. येतोय निकोष्टा काढलं बघा, कपडे घ्यायचं पोरांना, कपडे घ्यायचं बघा. ही पोरं नटली तीच पोरं बघा बघा, पोरं पोराच्या मनानच पाहिजे म्हणते ते. बापू तुला नाही कपडे हो?
त्याला लई वेळा घेतलेली घरी ढिगार लागला.
हा, बापूला ढीग लागलाय घरी.
त्याच्यातून एक बारकी पॅन्ट.
ती एक घे.
काय तर चालू आहे बघा तिकडं कपडे बघायचं.
ती घेतली एक दीदीला.
दीदीला बघते ती, तर गुड्डीला आता बघितलंय.
शाळेत शनिवारचं या मला लागते रे.
हे गुड्डीचा जुना ड्रेस आहे, आता हे काढून बघितलं बघा, नवीन ड्रेस तिकडे
ती दोन घे.
नाही जरा आकृती ह्या पोरीला दाखवा ना.
काढल्यात बघा.
ती दोन घे बरं दीदीला.
तुम्हाला पुन्हा घरी गेल्यावर दाखवते कुठलं काय.
ठरव.
आणो आणा इकडे ये. आण्या तुला घ्यायचा आहे ड्रेस?
फाटलेलं नाही ना?
नाही नाही,
इकडे बघ, इकडे बघ, तुला ड्रेस घ्यायचा का?
नाही, त्यापेक्षा जरा मोठ्या दाखवा.
कपडे घालायचे का तुला? तुला दुकानदारा कोण फ्री आहे ती कपडे?
थोडेसे घेऊ म्हणा.
<laughs> हो
अहो पोरगी केवढे एवढं का म्हणा.
ते दीदीला सुद्धा मोठी होती या.
दीदीलाच मोठी होते, हिला केवढी
लय मोठी होती दीदीला पण नाही बसत ते,
ही बसेल ना दीदीला. हे मी काढले.
पण ते
तुला शाळेत व्यायामाला घालाय.
व्यायाम करा.
लय मोठे होते पण.
नाही तर
फाटत नाही ते हो का?
घ्या
हा ही बसणार इकडे म्हणा.
ती म्हणते की शनिवारचं मला या मला टी शर्ट पॅन्ट आणायला सांगितले, घालून यायला सांगितले.
मग, घ्या मग, घ्या घ्या घ्या.
नाही बसते.
काय हे सारखं घ्यायचंय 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 घ्यायचंय.
नाही काय नाही बसते. असं
हा हा, अनुराधाला ही घेतलंय बघा हो काय जीन पॅन्ट ही. तुला नाही काय, तू बस लिंबू टिंबू आहे तू.
ओके.
<laughs> त्याला मागच्या वेळेस घेतलं या. आणि हो आणि तुला पाहिजे तर घे, कुठलं बिन घे दुकानात, सुट्टी देऊ नको.
हा ती बसते गुडीला बघितलेलं
तुला ती पाहिजे वे.
ही कलर वेगळा घेतली मला ओळख होत नाही.
घाल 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 आणा तुला घालायचंय बघ, घाल. कसं घालती जरा
तसलं जसं बरं
नाही हीच कलर आहे चांगला राहू दे हीच कलर.
घाल बघ बरं कसं घालतोय, तसं लावून बघतोय वे.
ती खराब नाही करतोय कापड, तुला माहित नाही.
असं म्हणतात ते मेसेज
दीदीला घेतली पॅन्ट ही, अगं लय मोठी होईल ही दीदीला.
हा?
दीदी
ते नाही.
नाही ती नाही घेतली, ती बाहेरली पॅन्ट आहे चैनीची खाली, ती साधे घेतले
नाही ना, तिथे तिकडं आणे म्हणतोय हो काही घातले मला. आणे आला भाग घेऊन तुला घालायचं आहे वे.
ते काय जेवढे कपडे खाली टाकले ते त्याला घेतले ती.
आण्या कोण फ्री, आण्याला फ्री आहे इथं ड्रेस.
ती मोठी पॅन्ट घ्या बसाय मला.
मोठी मोठी जागा तू दिसायचीच नाही या.
ही बाजूला कर.
ती घेऊ बे. हा, घे घे जा आणसा जा आमचा गोळा कर, सुट्टी देऊ नको आता तू नुसती सगळं गोळा कर बघ.
पुन्हा पुन्हा तुला बारका होय होय
काढावंच लागलं वापरायला.
हा
ही आता फिटोफिट बसते, पुन्हा पुन्हा बसाय का नाही पुरीला?
बरं वे, मग दुसरा घे जरा, मग दुसरा घे जरा.
पुन्हा डेरी बिरी आली म्हणजे वर सरकायचं.
हो तू घेते तुला वे. बरं बरं, माझ्या बायला घ्यायचा की काही? हा घ्यायचं घ्यायचं, हा घ्यायचं तुला बरं का.
दीदीला टी शर्ट बघा लाल मधनं काढा, लाल मधनं.
थांब थांब थांब,
अगं अगं की पुन्हा बरोबर आहे.
हा घाल या घाल. थांब थांब,
लय ढगळं होतंय व पुरगी हडकून या.
आण्या धर या आण्या. थांब थांब थांब, घाल थांब.
नाही नाही बसत.
नाही गेला अजून. नाही गेला.
आणि आमचा झाला पॅक येतो आणि पॅक झाला आणि
आठ पडला गेला रे.
असलंय.
आलो इकडे इकडे थांब थांब आले इकडे या.
ही बी.
स्ट्रेचेबल आहे.
हा ती जास्त.
बघा बारका.
थांब थांब.
ही छान.
आण्याला का तुला काय काय घेतोय? आणि आण्याला नेमच अडकवलं इकडं
तुम्हीच अडकवलंय तसं.
गेलं नसतो तो ते ते आता पाहिजे ते घ्यायचंय बघा त्याला नेमच अडकवलं या. आला का उरकते का नाही तुमचं?
अहो काय तर ते तिला टी शर्टच गाव ना चांगला.
आला एवढ्या मोठ्या दुकानात टी शर्ट गावत नाही म्हणल्या ना अवघड आहे की.
एवढा बसेल का तिला?
तेवढा काय लय आकड होईल.
ही लय मोठं होतंय व.
हा तसलं का करायचं मोठं लय
ती बसल आहे.
उगाचच वाटतंय.
नाही बसणार.
नाही
नाही बसल.
काय असं? सगळं
एवढा काढा एवढा.
अगं ही
गोडल्या तुला घेतला का?
ओढा काढा.
गोडल्याच आमचा हे लाल ड्रेस बाहेर दिसतोय सगळ्यात.
भाऊजी ही ड्रेस.
काय ड्रेस घेते
वय खाल्लं लंब आहे वर आकुडत आहे.
अगं आता असं तसंच निघले.
नाही.
आण्याचा आमचा नाद करी आण्या सर पलीकडे जरा कसा दिसतोय नाद बरी आण्याचा ड्रेस. <laughs> ये काढू ये ये काढू थांब. वर कर हात वर कर हात वर कर काढ वर
नाही ग, ते उंच आहे तुझ्यापेक्षा उंच आहे. हिच्या ती पहिलीला आहे, ती चौथीला आहे.
काढ. हा काढलं बघा आण्यानं आता.
इकडे ह्याच्यातच बायची टी शर्ट आहे इथं बघ.
मला ही मला बसतोय.
टी शर्ट मग तुम्हाला जाऊ दे तुमचं.
तुला सगळेच बसतेत बाय आता.
लाल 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 पांढरा पांढरा.
मोना घेतलाय का अजून तुला?
घेतला.
अगे मग शांत बसा की आता बस खाली.
बसालो ए बघा आलो.
ए ह्यांचे कपडे सगळे घालून तूच बना करते ती काहीच काय पुन्हा.
आणण्यासाठी फ्री आहे सगळं.
होय इथंच घालायचे इथंच काढून जायचे फ्री आहे बघ.
कुठला बिन घेऊ त्यानं अरे पाळचाल त्याला ओढू नका तसं. आणि तुला कुठलं तुझ्या हातात जेवढी बसती तेवढी घे, सुट्टी देऊ नको.
काय आला?
लावून बघ नुसते बघ येतंय का हे येतंय का?
बसतोय बसतोय लुगडं कुठं कुठं.
बसतंय बसतंय. आयला एक नंबर दिसतोय बरं का, भारी का घेते.
बराच म्हातारा झाला बाबा तू.
अजून दुसरं आहे का बघ आणि दुसरं आहे दुसरं कुठं बघ.
हा का असला असला असला.
त्यांना दाखवा म्हणा दुसरं.
असं चालतंय.
आणि हो दुसरं दाखवा म्हणा त्यांना.
बारक्या
त्यांना म्हणा दुसरं दाखवा. त्यांना म्हणा दुसरं दाखवा म्हणाव, दुसरं दाखवा म्हणाव, चांगलं दाखवा म्हणाव, चांगलं म्हणते ना चांगलं दाखवा म्हणाव,
त्याला तर जीन्सचा घ्यायचाय जीन्सचा.
दाखव.
सकाळी दाखवा म्हणाव.
टी शर्ट उंचीला दिलं आहे ना, मग तुम्ही रेग्युलर मधलं घेणार हो. ते त्यातलं लय मोठं होईल ना.
डगळं होते ते.
कुठलं हे? हा घ्या घ्या. हा येतोय येतोय की लगा येतोय
टिपू माराय बी हाय अहो किती.
स्ट्रेचेबल मधलं पाहिजे.
येतोय लगा येतोय येतोय तुला लगा लगा लावून बघतोय की लगा हे.
अगं टिपू माराय हाय पुन्हा.
ते आपल्याला येत नाही त्या माराय मग ह्यांना सांगावं लागणार.
<laughs> गुड्डी किती आहे वीस काम तुझ्याकडून.
नाही असं नाही बसत.
आ?
असं चालतंय का?
हा, घ्या जावा, घ्या जावा, दुसरं घ्या जावा, दुसरं घ्या जावा.
जीन्स हीच पाहिजे, फक्त टॉप पाहिजे आम्हाला.
टॉप म्हणतो की तुला तुझ्या मापाला नाही तो.
ही जीन्स ही पसंत केली की मोठ्या पुरीला, चौथीला तिला.
कुणाला?
कितना पण है.
टी शर्ट नाही का त्याच्यावर?
टी शर्ट नको काही दाखवलं ते असं.
असं चालतंय का?
पॅन्ट पॅन्ट पण आहे.
हा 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 असू द्या.
आणि साधा आहे पूर्ण घरी वापरायला.
हा, असू द्या, असू द्या.
कितना पॅन्ट पॅन्ट पण आहे.
पांढरा.
आहे काय?
गुंड्या पण किच्चा पण मला पण किच्चा.
पांढरा तसं मळ्यात चांगलं वाटतंय याच्यावर.
ए ते का काळ पॅन्ट पांढरा किती मळच मळला तर त्याला काय होतंय?
म्हणून पण हे ढगळं दिसतंय होती ह्यात.
लय मोठं दिसतंय ते, जरा फिटिंग मध्ये की.
तिथंच लाव कमरेला लुजर बिजर किती घालते ते की आता मोठ्या मोठ्या पुरीला, आमच्या पुरीला नाही का इथं. जरा फॅशनचं ठेवत जावा की आपल्याकडच्या लोकांनी कधी घालायचं.
भराय जरा कोट 2 कोटी रुपयाचा माल, जावा सुरबिरतला.
होय. असं चालतंय बा मग.
हा, असंतलं बसते बाबा. दाखवा कलर दाखवा त्यात, ते बसते आता.
दोन पॅन्ट.
हे बसल का
बसते.
हा कलर?
हो.
ब्ल्यू,
कलर कलर उठून बघ की जरा.
ती कलर
ब्लॅक.
अय्यो.
ब्लॅक, ब्लॅक बी नको.
एक पहिला ठेवलेला आणि एक दुसरा बघा.
काळे पॅन्ट काळा शर्ट चांगली सरी का नाही?
काळा नाही गोड दिसत, काळ्या काळा.
अहो काय
एक तर पिंक घ्यायचा, नाहीतर मग पांढरा तर ती बी छान दिसत.
नाही, ती मोठी साईज आहे.
लय मोठं आहे.
मोठी साईज आहे ती.
अहो पण ते ढगळं नाही दिसलं पाहिजे अंगात व. ते पुन्हा नंतर उलट धुतलं ना लईच लूज पडतं या.
ही एक आहे.
मोठी साईज होती.
नाही, ही भारी जाईल. ती तुम्ही मध्ये नेलं ते मिडियम मध्ये होतं, ही भारी जाईल.
ही मोठी साईज. तुम्हाला घ्या भाऊजी ड्रेस, बघताय ना इकडं तिकडं.
ही वस्तू का?
आ.
हेच आता दुकान लागलंय.
तुम्हाला घ्या ड्रेस.
अगं तुम्हालाच पुरना सग.
आम्ही कायच घेतलं नाही.
अगं ती असलं घेतलं काय जीन्सची पॅन्ट ते कसलं घ्यायचं या?
अगं तुमच्यासारखं घेतोय मी.
त्यांना घ्यायचंय तसलं म्हणून त्यांनी दम काढलाय.
ब्रँडेड वाजवणार घालणार तुम्ही कपडं.
हं.
आमच्यासारखं साधं घालता तुम्ही.
पिवळा दोन कलर घ्या त्याला. मळखाव कलर आहे.
ते दीदीला बसल. तू इकडे बरे.
नाही, हे नाही.
बापराव लागा ठेव गेला का कपडे काय लागा शर्ट कसा केलाय?
टी शर्ट छान दिसत काय पॅन्ट?
तिथे कुठलं
हा, त्या पॅन्टीवरच घे टी शर्ट दोन.
दो.
जीन्सवर कुठलाही शर्ट चालतो.
हो. नो.
चांगली दिसेल ही?
अहो मामा, त्याच्यावर जरा चांगलं काढा घ्याय, त्याच्यावर घेऊन ती पॅन्टी पॅन्टी घे, घ्या घ्या पॅन्टीवर.
पिवळा देऊ मग.
पण मा ह्या पॅन्टीवर किती हो? हा, मी मॅचिंग लावते पहिला.
तुम्ही लागा काय दुकानात उचला लागला काय सगळे लागा?
पहिल्यांदा ताईला आणलंय बघा, आता काय खरं नाही तुमचं.
त्याच्यावर मॅचिंग करा का? त्याच्यावर मॅचिंग करून घ्या.
माणसाचा केसा बघून तर घेत जावा.
त्याच्यावर मॅचिंग करा फक्त.
मोठा आहे, मोठा शिवाय लाव टेलरला पुढच्या वेळेस.
जीन्स घेतल्या ना,
ते दिलं का नाही सगळं.
हा.
मग जीन्स वरती चालते.